संदीप पाठक हा मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्याने अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचं मन जिंकलंय. सोशल मीडियावरही तो चांगलाच सक्रिय असतो. परंतु आता त्याच्या एका व्हिडिओने प्रेक्षकांची चांगलीच धाकधूक वाढवलीय. फॅन्सला त्याची खूप काळजी वाटतेय. मग नेमकं असं घडलं तरी काय, आपण तेच जाणून घेऊया. संदीप पाठकने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा कॉमेडी व्हिडिओ असून यामध्ये तो सध्या ट्रेंड होत असलेला एक डायलॉग म्हणतोय. परंतु त्याचा सुजलेला चेहरा आणि मानेला लावलेला पट्टा पाहून फॅन्समध्ये चिंतेचं वातावरण आहे. त्यांनी कॉमेडी व्हिडिओसाठी असा गेटअप केलाय की खरोखरच त्याच्या मानेला काही त्रास आहे याबद्दल प्रेक्षकांमध्ये शंका निर्माण झाली आणि सगळे त्याबद्दल त्याला प्रश्न विचारताय. संदीपच्या फॅन्सने कमेंट सेक्शनमध्ये त्याला हा प्रश्न विचारला, परंतु अद्याप या प्रश्नाचे उत्तर मिळालेले नाही. मागील काही काळांपासून संदीप कोणत्याही मालिका किंवा चित्रपटातही दिसून आलेला नाहीये, त्यामुळे ही शंका वाढतच चाललीये. मग आता त्याला नेमकं काय झालंय हे तर येणारा काळच सांगेल. परंतु तोपर्यंत मनोरंजन विश्वाशी निगडीत नवीन नवीन बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.